रात्रीचं खेळ चालू इकडे वाडा आहे ना, त्या साईडला पोहोचलेलो आहोत. पण आतमध्ये एंट्री नाही आहे. तिकडे लिहिलेलं पण आहे बोर्ड ऑलरेडी, तिथे बोर्ड लिहिलेलं आहे का पर्यटकांना आत येण्यास सक्त मनाई आहे. आणि हां, इथे गेट लावलेलं आहे इथे. आणि हा तिकडे आहे ना, हा वाडा आहे. एंट्री नाही आहे, तिकडे बोर्ड पण लिहिलेला आहे. इकडे तुम्हाला दाखवला ना, इकडे बघा, हा रात्रीचं खेळ चाले वाडा आहे. तर आईला बघून, शक्यतो आईलाच बघून दिली असेल एंट्री आम्हाला. तर इकडे तुम्हाला ना विहीर पण दाखवतो. हा, तर मित्रांनो पाऊस आला शूट घेता घेता. छत्री हां. तर आता आम्ही चालू आहे रात्रीचं खेळ वाडा आहे ना, तुम्हाला माहिती आहे रात्रीचं खेळ ज्यांनी बघितलं असेल त्याला माहिती असेल. तर आम्ही आता रात्रीचं खेळ वाडा तिकडे चाललो आहे. आता आंबोली waterfall आमचा झाला कंप्लीट. चला आता आम्ही निघालो आहे रात्रीचं खेळ वाडा आहे ना, तिकडे चाललो आहे आता आम्ही. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलेलो आहोत रात्रीचं खेळ चाले वाडा. आम्ही आता गाडी वळवतो या साईडला, बघूया आता आपल्याला एंट्री देतात का आतमध्ये का बाहेरूनच. येऊ येऊ भरपूर माणसा. तर या साईडला हा वाडा आहे, कोणतरी बसले आहेत. काय ना अरे पुढे गेले नाही, तिकडे घ्यायचे ना पुढे गाडी जाईल की. तर मित्रांनो आपण ना रात्रीचं खेळ चालू इकडे वाडा आहे ना, त्या साईडला पोहोचलेलो आहोत. पण आतमध्ये एंट्री नाही आहे. तिकडे लिहिलेलं पण आहे बोर्ड ऑलरेडी, तिथे बोर्ड लिहिलेलं आहे का पर्यटकांना आत येण्यास सक्त मनाई आहे. तर तरी तुम्हाला ते वाडा दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, बघूया कसं काय. तर अशी इकडे गाडी लावलेली आहे आणि या साईडला हा वाडा आहे, रात्रीचं खेळ चालू आहे वाडा. हे बघा इथे आई उभी आहे आणि हा इथे गेट लावलेला आहे इथे. आणि हा तिकडे आहे ना, हा वाडा आहे, हा वाडा आहे इथे. आणि इथे बोर्ड पण लिहिलेला आहे, हे बघा इथे बोर्ड आहे.
तर छोटा भाऊ तिकडून येतो, तर गाडी तिकडे पार्क केली आपण. तर असा आहे हा वाडा, ratris Khel chale. आई वगैरे आहे तिकडे. तर मित्रांनो, पर्यटकांना इथे आतमध्ये सक्त मनाई आहे, कारण की इथे एंट्री नाही आहे. तिकडे बोर्ड पण लिहिलेला आहे इकडे, तुम्हाला दाखवला ना. इकडे बघा, हा रात्रीचा खेळ चाले वाडा आहे ना, हा इथे वाडा आहे. तर आम्हाला तिकडे एंट्री दिली, म्हणजे आई तिथे उभी राहिली, तर त्यांना ते इकडचे दोन म्हणजे आहेत, म्हणजे वयस्कर आहेत दोघंजण, बाबा ते बसलेले आहेत तिकडे. तर दोघंजण इकडचे म्हणजे यांचंच घर असावा असं वाटते मला. फायनली मित्रांनो, आम्हाला तिकडचे आहेत ना इकडचे हे घरातले, तर त्यांनी तुम्हाला दाखव त्यांचं, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, ते त्यांचं पण शूट घेतलं आम्ही. तर इकडचे ते मंडळी आहेत ना, त्यांचंच घर असावा एखादुली, ते माहिती नाही आपल्याला नक्की काय आहे. तर आम्ही म्हणजे आम्हाला दिली एंट्री, आई वगैरे तिथे गेटासमोर आली, तर आईला बघून, शक्यतो आईलाच बघून दिली असेल एंट्री आम्हाला. तर इकडे तुम्हाला ना विहीर पण दाखवतो, ते रात्रीच खेळमध्ये विहीर आहे ना, ती तुम्हाला म्हणजे ते दाखवलेली आहे ना त्या ठिकाणी, म्हणजे हॉरर स्टोरी आहे ती, तो हॉरर भाग दाखवला आहे ना त्या विहिरीजवळ. तर तिकडे ते तुम्हाला तिकडची तुम्हाला ती विहीर पण दाखवतो. तर आता आम्ही इकडे विहिरीजवळ पोहोचलेलो आहोत. इकडे हे बघा, ही ती विहीर आहे. ही बघा, ही आहे ती विहीर जिथे ह्या घरातले मतलब म्हणजे ते या घरातले लोकं पाणी वगैरे भरायचे ना, ते ही विहीर आहे ती. म्हणजे जे ॲक्टर्स होते इकडचे, ज्यांनी ही मालिका रचली, आत्ता फुल भरलेली आहे. हे बघा, हा तोच दांडा खेचायचा आणि असा हा घर आहे, हा तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा मागचा दरवाजा, हा आहे मागचा दरवाजा आणि हा तिकडचा पुढचा दरवाजा. तर आता पाऊस आला, तर इथं हा असा जंगल. आता इकडे कसं कंस्ट्रक्शन करायला घेतलेलं आहे, इकडे पण ओपन होती जागा, तर इकडे ना कंस्ट्रक्शन चालू आहे त्या साईडला. तर मित्रांनो, पाऊस आला शूट घेता घेता, तर बघूया आपल्याला ड्रोन शूट वगैरे उडवायला भेटतो का. तर ड्रोन शूटने पण तुम्हाला कॅप्चर करून दाखवतो. छत्री हां, मला ते तुझ्या त्यांची छत्री ती दे.
तर आई अण्णा नाईक आहे ना, त्याच्या पाळण्यावर बसली. जिथे अण्णा नाईक बसायचे ना तिथे बसले. हा छोटा भाऊ आपला इथे बसलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला फायनली एंट्री भेटलेली आहे, पण एंट्री तर नाहीच आहे. तर समजा लक होता आज आपला. तर थोडासा इथे आतमध्ये जाऊन येतो.
हम्म.
इथेच आपण थोडासा वावरून या साईडला कुत्रा वगैरे आपण बसतो. तर आपल्याला कुत्रा आवडतो.
भारी आहेत दोघं पण.
मस्त आहे तो, आहे ना, क्लोजअप घेऊन मस्त आहे. आणि हा इथे अण्णा नाईक इथे बसायचे, मस्त आहे. हा अण्णा नाईकचा पाळणा म्हणजे झोला. मी यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांचा व्हिडिओ नाही घेऊ शकत, ते बोलतात की व्हिडिओ नका घेऊ तुम्ही आमचा, तुम्ही बाहेरून घेतलेला पण ते चालेल, पण पर्सनली घेऊ नका काय गोष्टी. तर आम्ही नाही घेत. तर असं हे दरवाजा आहे, आतमध्ये एंट्री आहे, पण आतमध्ये जाऊ शकत नाही. इकडे खुर्च्या वगैरे ठेवलेली आहेत, या साईडला बसायचं. इकडे पण या साईडला बाकडा वगैरे होता इथे पहिला, तो काढला असेल असावा. तर असं आहे हा रात. तर मित्रांनो, असा आहे हा ratris Khel chale वाडा. तर आपल्याला ड्रोन शूट घ्यायची परमिशन दिलेली आहे, तर आपण ड्रोन शूट घेऊया. पण आता सध्या पाऊस आलेला आहे. तर मित्रांनो, माझा ना मी तिथे अण्णा नाईक आहे ना, तिकडे अण्णा नाईकांचा वाडा म्हणजे रात्रीच खेळ झाले, तर तिकडे मी ड्रोन उडवला होता. तर प्रॉब्लेम काय झाला, तुम्ही हे बघा, मी ड्रोन फ्लाय केला होता. तर फ्लाय केला होता, तर फ्लाय करत असताना मी मागे घेतलं, मागे बघितलं तर पेरूचं झाड होता. तर पेरूच्या झाडाला ना तो अटकला असा, म्हणजे उलटा टांगलेला असा, पूर्ण अटकलेला असा तो चालूच होता, चालूच होता, पण तो नशीब तो तिथून सटकला आणि परत स्टेबल झाला. तर हे तुम्ही बघू शकता, हे बघा अटकले. एखादं एक चित्र आहे ना उलटं सुलटं हालत असेल, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर नशीब म्हणजे नशिबाने तो खाली पडला नाही, नाही तर काहीतरी प्रॉब्लेम झाला असता.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. ratris Khel chale, ratris Khel chale, ratris Khel chale, ratris Khel chale.
तर फायनली मित्रांनो जरा बरा वाटला, म्हणजे आता जरा शूट वगैरे घेतले मस्तपैकी, ड्रोन शूट. तर निघतो आता मस्तपैकी इथून. <laughs> असं आहे मस्त इथे गाडी म्हणजे अण्णा नाईकच्या घरासमोर इथे वाड्यासमोरच गाडी आहे ना, इथे मस्त शेती वगैरे आहे, शेती वगैरे चालू आहे इकडे मस्त इथे या साईडला. तर चला भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता हल्ली अजूनपर्यंत आपण कोकणमध्ये जाऊ, तर उद्या गोव्यामध्ये बघू, गोव्यामध्ये जाऊन काही गोष्टी करायला, काही गोष्टी फिरायला भेटतात का बघू, कारण की दोन चार ठिकाणी निवडलेले आहेत, तर बघूया. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.